News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
डोंगरगण घाटात रक्तरंजित थरार, गोणीत बांधलेलं प्रेत, जिल्हा हादरला. के के आणि Sonali दोन नावांचा रहस्यभेद. अहिल्यानगरच्या डोंगरगण घाटात जे सापडलं ते फक्त एक प्रेत नव्हतं, तर एका भीषण कटाची खूण होती. पांढऱ्या गोणीत बांधलेलं, खोल दरीत फेकलेलं आणि अंगावर कोरलेली नावं के के आणि छातीवर मोठ्या अक्षरात Sonali. पस्तीस ते चाळीस वयोगटातील हा अनोळखी पुरुष नेमका कोण? दाढी वाढलेली, दोन्ही हातांच्या नखावर लाल नेलपॉलिश आणि अंगावर फक्त लाल रंगाची फाटलेली लक्स कोझी अंडरवेअर. खून करून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न स्पष्ट दिसतोय. हा साधा वाद होता की प्रेमसंबंधातून जन्मलेला सूड, की एखाद्या मोठ्या रॅकेटचा शेवट? ज्या पद्धतीने मृतदेह दरीत फेकण्यात आला त्यावरून गुन्हेगारांची थंड डोक्याची तयारी स्पष्ट होते. शरीरावर गोंदलेली नावं तपासासाठी मोठा धागा ठरू शकतात, पण तीच नावं पोलिसांना गोंधळातही टाकत आहेत. जिल्ह्यात खळबळ उडाली असून हा प्रकार साधा नसल्याची चर्चा सुरू आहे. नेमकं काय लपवलं जातंय आणि या खुनामागे कोणाची सावली आहे?
वामोरी घाटामध्ये आपल्याला एक अनोळखी पुरुषाचा अ, मृतदेह दोन गोण्यामध्ये अ, भरलेल्या स्थितीमध्ये आढळून आलेला आहे आणि त्या अनुषंगाने आपण आता त्याच्यावरती पुढील त्या मयताची ओळख पटवून अ, हा प्रकार कोणाकडून घडलेला आहे, हा कोणाची शक्यता असण्याची दाट शक्यता आहे, हे कोणाकडून घडलं आहे हे आपण निष्पन्न करण्यासाठी आता प्रयत्न करत आहोत.
एम I D C हद्दीत ही आता दुसरी घटना आहे दोन दिवसात.
अ, जी पहिली घटना होती, आपल्याला शनिवारी शनिवारी रात्री माहिती मिळाली होती त्याच्यामध्ये आणि अ, जवळपास आपण चोवीस तासाच्या आतच त्याच्यामधील जो आरोपी होता, एक अल्पवयीन आरोपी त्याच्यामध्ये आढळून आलेला आहे, त्याला निष्पन्न केलेलं आहे आणि अ, अशा प्रकारे त्या खुनाचा उलगडा देखील झाला होता.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.